नोकऱ्या लागत नाही. ऐंशी ऐंशी टक्केवाले घरी म्हशी सांभाळायला आहेत आणि यांचे पन्नास टक्केवाले नंबर एकवर नोकऱ्या करताय. त्यावेळेस तुमच्या लय जागिऱ्या होत्या म्हणे, जास्त जमिनी होत्या. आता तुकडबंदीवर आलेले आहे साहेब, एक एक बिघा दहा दहा गुंठ्यावर आलेले.
मोठ्या ताकदीने पेटलेला आहे, कारण मराठा समाज एकतर पेटत नाही आणि पेटला तर कुणाच्याही बापाला रेटत नाही. म्हणून समोरच्यांनी लक्षात येऊन लवकरात लवकर निर्णय घ्यावा. आणि आता आमच्या दादांचे
आणि हे जे आरक्षण आहे, याला सर्वस्वी जबाबदार हा देवेंद्र फडणवीस आहे. ज्यावेळेस त्यांनी एस सी बी सी आरक्षण दिलं होतं त्यावेळेस त्याला ते अधिकार नव्हते, घटना दुरुस्ती झाली होती, सरकार केंद्र सरकारने त्यांचे अधिकार काढून घेतले होते. त्यानंतर फडणवीसांनी एस सी बी सी दिलं होतं आणि ते कोर्टात टिकलं नाही.
हाके साहेबांना मला एक समजत नाही, अरे तुम्ही धनगराला एन टी आम ते म्हणता आम्हाला एस टीमध्ये टाका आणि तुम्ही उपोषण कशासाठी बसले, मराठ्याला भेटू नये म्हणून. अरे लाज वाटायला पाहिजे काहीतरी, काय माणूस आहे साला.
जगाने आई बहिणीची आबरू न घेणारा आणि सर्व समाजाला आपले भाऊ म्हणून मानणारा हा मराठा समाज आहे. ते कुठलाही कायदा हातात घेत नाही. आता ह्या आमच्या नोंदी आहे, आठ अठराशे पंचावन्न एकोणसाठच्या नोंदी आहे, त्याच्यावर कुणबी मराठा लिहिलेला आहे. आम्ही कुणबी होतो, कुणबी होतो आणि मराठा आहे, कुणबी होतो मराठा हे आजच्या नोंदी नाही आहे. आम्ही त्याच्या काहीतरी प्रूफ घेऊन मागतोय, तरी ह्या लोकांच्या यांना ज्या वेळेस मिळालं त्यावेळेस मराठी समाजानं यांच्यावर कुठलाही आंदोलन उपोषण केलेले नाही आहे. परंतु आज आमच्या मुलाबाळावर ही वेळ आलेली आहे. त्यांना अक्षरशः त्यांना मुली कोणी द्यायना, कारण आरक्षणामुळे विद्युत नोकऱ्या लागत नाही. ऐंशी ऐंशी टक्केवाले घरी म्हशी सांभाळायला आहेत आणि यांचे पन्नास टक्केवाले नंबर एकवर नोकऱ्या करताय. त्यासाठी आमच्या सारख्याला वयस वय वयस्कर लोकाला सुद्धा मुलं घरात बसू द्यायना. त्यावेळेस तुमच्या लय जागिऱ्या होत्या म्हणे, जास्त जमिनी होत्या. आता तुकडबंदीवर आलेले आहे साहेब, एक एक बिघा दहा दहा गुंठ्यावर आलेले. आता ते पोरायला बी शेत बी जमेना आणि मुली मिळेना. त्यासाठी जर आरक्षण मिळालं त्याच्यासाठी हा शेवटचा लढा आहे आणि हा शेवटचा लढा ह्या सर्व जाती धर्माला धरून हा मराठी समाज एवढा पेटलेला आहे. तो जरांगे पाटील सांगेल तेच करायला बसलेलं आहे. जरांगे पाटलांना जर सांगितलं आपल्याला मिळत नाही, मेंढरासारखे समुद्रात डुबा, तरी हा समाज डुबायला तयार आहे. पण मराठी समाजानं जे जरांगे पाटलांनी जे सांगितलं आता आपण सावध व्हा, आपल्याला घेतल्याशिवाय गत्यंतर नाही. सरकारला वठणीवर आणायला ज्या वेळेस सर्व शिवाजी महाराजाचा जर इतिहास पाहिला तर मराठी समाजानंच क्रांती केलेली आहे. सगळ्या वेळेस मराठी समाजानं क्रांती केलेली आहे आणि ह्या वेळेस सुद्धा मराठी समाज हा क्रांती करून दाखवणार आहे. येत्या तेरा तारखेला औरंगाबादचं चित्र सैरा वैरा झाल्याशिवाय राहणार नाही, परंतु शांततेच्या मार्गाने होणार आहे. तरी यो कोण बसलेला आहे याचं नावही मला येत नाही, कारण हा कुठंच कोण आहे याच्यावर नाही आहे. त्याला आरक्षण दुसरं, जुनी म्हणे एक, खातो खातो भुसऱ्याचं आणि गातो इरल्याचं. हा, कारण तो व्हीजेएनटीमध्ये काही एन टीमधला आहे आणि तो ओबीसीचा गावराला, या याला लाज वाटायला पाहिजेत त्या ठिकाणी उपोषण करायला. आणि उपोषण समाजासाठी करावं, हे दुसऱ्या आर्यागायऱ्यासाठी नाही. समाजासाठी उपोषण केलं तर समाज डोक्यावर घेत असतो. जरांगे पाटलांना समाजासाठी उपोषण केलं, घराचा त्याग केला, मुलाबाळाचा त्याग केला, म्हणून समाजाने त्याला डोक्यावर घेतलं आणि त्याच्यासाठी जरांगे पाटील सांगेल तीच दिशा या समाजाने ठरवलेली आहे. एवढं बोलून मी माझे.
अ, काय सांगाल, अ, कशा पद्धतीनं नियोजन पार पडलं, काय नियोजन असणार आहे तेरा जुलैचं?
तेरा जुलैला आपल्याला जी संवाद रॅली काढायची आहे तर त्याचं नियोजन म्हणजे आता आम्ही असं केलेलं आहे आता ह्या आजच्या बैठकीमध्ये की प्रत्येक तालुक्यामध्ये एक बैठक होणार, त्यानंतर तालुक्याचं नियोजन गण वाईज जिल्हा परिषद सर्कल असेल त्यानुसार आम्ही नियोजन करणार आहोत. मला हे सांगायचं आहे, आरक्षणाची लढाई ही आता अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि सरकारला मला एकच सांगायचं आहे तुमच्या माध्यमातून, आणि खास करून हे जे आरक्षणाचा जो गोंधळ झालेला आहे आणि हे जे आरक्षण याला सर्वस्वी जबाबदार हा देवेंद्र फडणवीस आहे. ज्यावेळेस त्यांनी एस सी बी सी आरक्षण दिलं होतं त्यावेळेस त्याला ते अधिकार नव्हते, घटना दुरुस्ती झाली होती, सरकार केंद्र सरकारने त्यांचे अधिकार काढून घेतले होते, त्यानंतर फडणवीसांनी एस सी बी सी दिलं होतं आणि ते कोर्टात टिकलं नाही. म्हणून याच्या सगळ्या याच्या मागे हा फडणवीसच आहे, हा प्रत्येक वेळेस गाजर देतो समाजाला. मला एवढंच म्हणायचं एक मराठा समाजाने आत म्हणजे आतापर्यंत तो कुणाच्या विरोधात गेलेला नाहीये, कुणाचं आरक्षण मागितलेलं नाहीये. ऑलरेडी मराठा समाज हा ओबीसी मध्ये आहे, फक्त काही लोक त्यापासून वंचित राहिलेले. म्हणून आमची मागणी ही आहे की जो समाज ओबीसी मध्ये गेलेला नाहीये त्यांना ओबीसी मध्ये घ्या. आणि जर त्यांना असं वाटत असेल की आता ओबीसी पन्नास टक्क्याच्या वरती आरक्षण चाललं तर जातनिहाय जनगणना करून आणि ओबी आरक्षणाची मर्यादा वाढवा आणि मराठा समाजाला कायद्यात टिकणारं आणि संविधानिक आरक्षण द्या. कारण की मला संविधानानुसार संविधानामध्ये एस सी एस टी आणि ओबीसी नुसार आरक्षण मिळतं आणि तेच टिकू शकतं. म्हणून मला हे म्हणायचं आहे, सरकारने आता मराठा समाजाचा अंत पाहू नये. तेरा जुलैला जरांगे पाटलांनी चौदा तारखेचं त्यांना अंतिम तारीख दिलेली आहे, चौदा तारखेपर्यंत त्यांना निर्णय देणंच देणं आहे.
जर त्यांनी चौदा तारखेला आम्हाला निर्णय दिला नाही तर आता त्यांना तर ह्या लोकसभेला कळालेलंच आहे की मराठा काय करू शकतो, म्हणून विधानसभेला त्यांनी त्याचा विचार करून आणि निर्णय द्यावा. पण मला हे म्हणायचं, सरकारने आता गाजर देऊ नये मराठा समाजाला, टिकणारं आरक्षण द्यावं. सरकारला द्यावंच लागणार आहे, कारण की आता मराठा समाज हा पूर्ण पेटून उठलेला आहे आणि किती दिवस आम्ही असं हे मागणार आहे? आम्ही आमच्या हक्काचं मागतोय, आम्ही कुणाचं काढून आम्हाला द्या असं म्हणत नाहीये ना. हे आमचं हक्काचं आरक्षण आहे. आतापर्यंत मराठा समाजाने मोठ्या भावाची भूमिका निभावलेली आहे आणि जर आता आमचंच पोट उपास, असं आमचंच पोट रिकामं आहे तर आम्ही आम्हाला खायला मागणारच आहे ना. आम्ही थोडी म्हणतो त्यांचं काढून आम्हाला द्या, आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण द्या. आणि याच्यामध्ये सगळ्यात मला हे म्हणायचं की राजकीय इच्छाशक्ती जर असेल या लोकांची तर मराठा समाजाला टिकणारं आरक्षण भेटू शकतं. मी आता सर्व महिलांना तुमच्या माध्यमातून आव्हान करते की आपण एक दिवस आपल्या मुलाबाळांच्या भविष्यासाठी सर्वांनी आपले घरचे कामं सगळे सोडून, आपण जसं एखाद्या कीर्तनाला जातो, लग्न असलं आपलं कुणा नातेवाईकाचं तर आपण जबाबदारीने जातो, तसं ही एक जबाबदारीच आहे. म्हणून तेरा तारखेला शक्य होईल तेवढ्या कॉलेजच्या मुली असतील, आपले घरातले लहान लेकरं बाळं महिला सर्वांनी संभाजीनगर या ठिकाणी यावं तेरा तारखेला, एवढंच मी सर्वांना आव्हान करते.
मुळात आता जे सध्या उपोषण करते बसलेले मनोजदादांच्या उपोषणाचं अनुकरण करून त्यांना एक सांगायचं की त्यांची मागणी नकारात्मक आहे. त्यांचं म्हणणं आहे दुसऱ्याचं आरक्षण काढा. ज्या घटनात्मक नोंदी मिळालेल्या आहेत त्या नोंदी काही आज नाही आहे, शंभर वर्षापूर्वीच्या, पंच्याहत्तर वर्षापूर्वीच्या नोंदी त्या मिळालेल्या रद्द करा. मूर्खपणा आहे. जोपर्यंत भारताची राज्यघटना अस्तित्वात आहे तोपर्यंत त्या नोंदी रद्द होणं शक्य नाही. उलट त्या नोंदीच्या आधारावर साडे साधारणपणे साडेतीन ते चार को कोटी मराठा लोकसंख्या ही मराठा कुणबी, कुणबी मराठा आणि मराठा यातली लोकसंख्या ही कुणबीमध्ये जाते आणि ती ओबीसी आरक्षण घटनात्मक पद्धतीने जे भेटलेले आहे त्यानुसारच जाते. आता यांचं म्हणणं आहे की आम्ही उपाशी राहू आणि मरू, कोणी मेलं काय आणि जगलं काय, ते घटनात्मक गोष्ट जी झालेली आहे तिथं आता माघार येणं शक्य नाही आहे. त्यामुळे ज्या गोष्टीचा अट्टहास आता इतिहासात जर बघितलं आपण, मुसोलिनी असू द्या, हिटलर असू द्या, ज्या लोकांनी नकारात्मक काम केलेलं आहे ते इतिहासाच्या पानावर त्यांची काय हाल झालेली आहे ते चेक करून घ्यावं. त्यामुळे जे माणूस सकारात्मक मागतोय, मनोज दादा जरांगे पाटलांनी हे नाही मागितलं का कोणाचं कमी करून आम्हाला द्या, आम्हाला पन्नास टक्क्याच्या आत जे काही समाज आमचा ऑलरेडी होता ओबीसीमध्ये आणि काही समाज बाकी होता तो आतमध्ये आणखीन गेलेला आहे, आणखीन दुसरा राहिलेला घ्या. आणि असं जर नाही केलं की महाराष्ट्राशी आगेशी खेळणार राहील. असं आगेशी सुसंस्कृत महाराष्ट्राने खेळू नये, कारण तरुण आता जागी झालेला आहे समाजातला, स्त्रिया जागी झालेल्या आहेत, म्हाताऱ्या वयापासून तर सर्वच लोक जागी झालेले आहेत. आणि ही जी गर्दी ना ही मराठ्यांच्या आतून पोटातली तळमळ आहे. जी शेतामध्ये राब राब राबावं लागतं तरी पण पोराला शिक्षण शिकता येत नाही, त्यासाठी ही धडपड आहे. आम्ही गेलो गर्दी जमली, मनोज दादा आले मग गर्दी जमली म्हणून नाही येते.
दादानी उपोषण करतायत, मागणी योग्य आहे आणि मागणी योग्य असल्यामुळे ती गर्दी पूर्ण येते. बघा, घटनात्मक पद्धतीनं जे आरक्षण भेटलंय ओबीसीचं, जे सर्वांना भेटलंय तेच यांना द्यावं लागणार आहे. मराठ्यांना एकोणीस टक्क्याचं जे आरक्षण आहे एन टीचं सोडून, व्ही जे एन टीचं सोडून जे सत्तावीस टक्क्याचं ओबीसी आरक्षण आहे, एकोणीस टक्क्यामध्ये काही प्रवर्गाला वे एक गोष्ट द्यायची दुसऱ्याला नाही द्यायची असं नाही होऊ शकत. घटनेने असा भेदभाव केला नाही. आर्टिकल पंधरा आणि सोळा काय सांगतं, समान वागणूक देणं आहे त्यांना, आणि समान वागणूकमध्ये असमान जर द्यायची आर्थिक सामाजिक प्र याच्यातनं क्रायटेरियावरनं, तर त्याच्यामध्ये दुजाभाव करणं घटनाच अलाउड करत नाही, ते हे कोण सांगणार आहे? मग यांना घटनेचा आधार नाही याचा अर्थ.
नाही, तेरा तारखेला आमचं जे रॅली निघणार आहे ही न भूतो न भविष्यती निघणार आहे. कारण की आता बस झाले, खूप मोर्चे झाले, खूप आंदोलनं झाले, अठ्ठावन्न मोर मूक मोर्चे निघाले, ठोक मोर्चेही भरपूर निघाले. परंतु हे जे आता तेरा तारखेला मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही जी रॅली काढणार आहे ही ग्रामीण भागात जेवढे शेतकरी, जेवढे नोकरदार, जेवढे लोक असतील आम्ही तेवढे घेऊन येणार आणि हे शहर बंद करणार. आणि तोपर्यंत आता हे जेवढे स्टँडिंग आमदार आहे ना, जेवढे आमदार आहे, असं का नाही का भाजपचे असो का सेनेचे असो, राष्ट्रवादी, काँग्रेस, सगळे ह्या आमदारांनी जर का आमचा प्रश्न या विधानसभेत मांडला नाही, पुढं सहा महिने इलेक्शन आलंच, त्यांनी आता बघितलं मराठा समाजाने काय केलं आणि यांना कसं उलटंपालटं केलं. यांना असं बाडू की यांचं डिपॉझिटसुद्धा यांच्या बापानं वाचवलं नाही पाहिजे. तर यांना वाटतं आमका समाज आमचा, टमका समाज आमचा. आणि हे जे आता दुसरा एक प्रश्न आहे, हाके साहेब जे उपोषणाला बसले, हाके साहेबांना मला एक समजत नाही, अरे तुम्ही धनगराला एन टी आम ते म्हणता आम्हाला एस टीमध्ये टाका आणि तुम्ही उपोषण कशासाठी बसले, मराठ्याला भेटू नये म्हणून. अरे लाज वाटायला पाहिजे काहीतरी, काय माणूस आहे साला. आम्ही म्हणतो धनगरांना एस टीमध्ये टाका, आम्ही तुमच्या बरोबर आहे, मराठ्यांना देऊ नका. हा कोण का आमचा काय चुलता आहे का? आमची काही बापाची जमीन घेतोय का आम्ही? आमची जमीन याला देऊ नका. उपोषणाला बसला, इलेक्शनला उभा राहतो आणि जरांगे पाटलाच बरोबर करायला चालला. अरे जरांगे पाटील काय म्हणतात, असं आहे साधू महाराज, त्याच्या अंगात कपडे नाही, ते खेत हात घातले आणि जरांगे पाटील एक रुपया निघत नाही. याच्या खेत मी तर सांगतो सोनं निघेल, याच्या खेत हात घातले, याचं घर जर साफ केलं ना, याच्या घरावर ते एखादी झाड टाकली ना, काही पैसा निघत. अरे उपोषण कोण? जरांगे पाटलाच्या मागं पब्लिक उभी का राहिली? याच्या अगोदर आम्ही हजारो हजारो आतापर्यंत मोर्चे निघाले. ज्या प्रेला जरांगे पाटीलांनी आंतरवालीला सभा ठेवली, ही सभा जरांगे पाटलाच्या प्रामाणिकपणावर, याच्या कर्तृत्वावर तिथे गेली. हे काही लोक शोकांना नाही गेली, ते हा माणूस आता आम्हाला काहीतरी देईल, निस्वार्थपणाने काम केलं, काहीतरी समाजाच्या पदरात पडल म्हणून. आता हे जरांगे पाटील स्टाईल मारायला चालले, मंत्रिमंडळ इथं बोलवा, मला लेखी द्या. अरे तुम्हाला काही गरजच नाही पडली ना, आम्ही तुम्हाला देऊ नका असं आम्ही म्हटलो का? तुम्हाला दिलं, तुमचे भरपूर मो मोठमोठे अधिकारी आहे आहे असं नाही आमच्या समाजात नाही, आमच्या समाजात आहे, तुमच्या समाजात जमीनदार लोक आहे, आमच्या समाजात आहे. आम्ही आम्हाला मागत नाही ना, आम्ही सांगतो ना श्रीमंतांना देऊ नका, जे गरीब लोक आहे यांना तर द्या, यांना तुम्ही कुठल्या तरी सवलतीत घ्या. विदर्भात पूर्ण ऐंशी टक्के मराठा समाज कुणबी, तिथल्या लोकांचा विरोध नाही.
खानदेश नगर जिल्हा सगळ्यात श्रीमंत जिल्हा आहे महाराष्ट्रामध्ये. नगरमध्ये आजही नगर नाशिकमध्ये पन्नास टक्के मराठा हे कुणबी. मग याला आमचंच काय वजह होतं मराठवाड्यातलं? काही झालं की आम्ही इकडं काढलं की ते तिकडे हे करता. अरे तुम्ही जास्त करत आहे, आम्ही करत नाही ना. मग तुम्ही जाणून बुजून आमच्या जातीवर का जाता? आम्ही आतापर्यंत कुठल्याही जातीला विरोध नाही केला आणि आमच्याबरोबर सगळा समाज आहे, कारण आम्ही ग्रामीण भागातले. आमच्यावर आज आम्हाला इकून मुसलमान शेजारी येते, एकीकडनं दलित येते, एकीकडनं माळी येते, एकीकडनं कोळी, एकीकडनं वंजारा आहे. आमचं अजूनही आम्ही एकमेकाच्या एकदम असे भावासारखं वागतो. एवढे आज बी मोर्चे चालू आहे. हे भामटे हे जे उपोषणाला बसून जातीवाद करताना यांच्याकडं कोणाचंही लक्ष नाही. याला माहिती हे यांच्या स्वार्थासाठी करताय आणि यांच्या पोटभरासाठी करताय. यांना आता उद्या अपेक्षा लागली, उद्या इलेक्शन होईल, मला एम एल सी भेटल, मला काहीतरी राज्यसभेवर घेतील. हे यांनी हे भामटेपणा बंद करावा. तुला काय पाहिजे ते माग, कोणाला काय द्यायचं हे लोकांसाठी कशाला भांडू राहिला तू? तुला काय पाहिजे ते पाहिजे, तुला काय लागतं? तू काय म्हणतो नाही तुम्हाला यांना देऊ नका, यांना देऊ नका, तू कोण आम्हाला न सांगणार? तू तुझं बघ, नाही तर गोधडीत झोप, अजून ना वडापाव खाय चार पाच, आम्हाला काय घेणं देणं, पण आम्हाला नको देऊ. हे तू हा म्हणणारा कोण? याचा काय अधिकार आहे?
तूच त्याच्यात नाही आहे.
हां, तू त्याच्यात नाही.
येणाऱ्या तेरा तारखेला महिला या मोठ्या प्रमाणात सहभागी होणार आहेत, कारण मराठ्यांच्या घरातली स्त्री क्रांतिकारी आहे. म्हणून आम्ही आम्हाला जे राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ, झाशीची राणी असेल, सावित्रीबाई फुले असतील, अशा अनेक ज्या लढाऊ स्त्रिया आहेत त्यांचा वारसा आहे आणि त्यांच्या विचाराने प्रेरित होऊन आम्ही या लढाईमध्ये उतरलेलो असताना आज येणाऱ्या तेरा तारखेला मो भरपूर मोठ्या प्रमाणात महिला या रॅलीमध्ये सहभागी होतील. आणि ज्याप्रमाणे स कोणी जर दादांना विरोध करत करत असेल तर त्यांना आम्ही आता विनंत्या करणार नाही. विनंत्या करू करून आम्ही थकलेलो आहे, तर आम्ही त्यांना एकच जाब विचारू आणि जो कोणी विरोधात त्या दादांच्या विरोधात ब्र शब्द काढेल त्याचा त्याच जागेवर आम्ही थोबड फोडल्याशिवाय राहणार नाही. कारण आम्ही झाशीच्या राणीच्या विचारांच्या रणरागिणी आहोत, म्हणून आम्ही दादांसाठी वाटेल ते करायला तयार आहोत. आणि आता मराठा समाज सुद्धा मोठ्या ताकदीने पेटलेला आहे, कारण मराठा समाज एकतर पेटत नाही आणि पेटला तर कुणाच्याही बापाला रेटत नाही. म्हणून समोरच्यांनी लक्षात घेऊन लवकरात लवकर निर्णय घ्यावा. आणि आता आमच्या दादांची उपोषणाची कॅपॅ कॅपॅसिटी राहिलेली नाही, हे शेवटचं उपोषण समजून आता लवकरात लवकर मराठ्यांना न्याय द्यावा. आणि जे हाके साहेब जे वडापाव खाऊन काय करत आहेत, उपोषण करत आहेत, त्यांनाच माहीत काय करत आहेत, साऱ्या जगाला साऱ्या महाराष्ट्राला ते माहीत आहेत. त्यांचा जो मराठा समाजाला विरोध आहे त्यांना एकच सांगणं आहे की आम्ही आमच्या हक्काचं, आमचे दादा जे आहेत ते समाजासाठी, आमच्या मुलांच्या न्याय मुलाबाळांच्या भवितव्यासाठी लढत आहेत आणि तुम्ही जर आम्हाला विरोध करत असाल तर तो चुप पूर्णपणे चुकीचा आहे. तुम्हाला लागत असेल तर तुम्ही मागा, परंतु मराठा समाजाला आरक्षण देऊ नका, हे तुमचं साफ चुकीचं आहे. म्हणून आणि प्रत्येक जाती धर्मातील प्रत्येक स जातीतील सर्वसामान्य लोक हे मराठा समाजाच्या आरक्षणामध्ये सहभागी झालेले आहेत, सर्वांचा पाठिंबा देखील आहे. म्हणून लवकरात लवकर आरक्षण मिळावं हीच विनंती.